आप- आपल्या मतदारसंघात केंद्र सरकारचे खूप मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, जसे जे एन पी टी आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आता येणार आहे, तर इथे स्थानिक रो- रो- लोकांना किंवा मराठी लोकांना रोजगार मिळेल यासाठी आपण कसे प्रयत्न करणार? याचं तर उत्तर खास करून महेंद्र घरत साहेब मी अपेक्षा करतो.
मला द्यायचं का महेंद्र साहेब?
दोन आपण पण द्या, ते पण देतील.
मी एक तुम्हाला सांगतो, माझं जे तत्व आहे किंवा महाविकास आघाडीचं जे तत्व आहे, म्हणजे जे पहिल्यापासून मी आपल्याला आपण ऐकलं तर नाही माहिती नाही, मी स्थानिक लोकांना रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून कुठलेही जे नवीन स्कीम या अ, मतदारसंघामध्ये केंद्र शासनाची येऊ द्या, राज्य शासनाची येऊ द्या किंवा महानगरपालिकेची येऊ द्या, तर यामध्ये स्थानिक लोकांना रोजगार मिळवण्यासाठी जास्तीत जास्त मदत माझ्याकडनं आणि आमच्या महाविकास आघाडीकडनं. आमचा सगळ्यांचा फंडा एकच आहे की स्थानिक लोकांना या ठिकाणी रोजगार कसा उपलब्ध करण्यात मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
महेंद्र घरत साहेब, थोडस आपण बोला याबद्दल.
याच्यामध्ये असं आहे का, इथं दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लढणार आहेत. बबन पाटील आहेत, आमचे कमिटीचे अध्यक्ष बारा पाटील आहेत, पाटील आहेत, मंत्री आहेत. आपण इथं सगळं लढून घेतलेलं आहे आणि संघर्ष आमच्या बाजूलाच आहे, तुम्हाला माहित आहे. विमानतळामध्ये पण आम्ही अक्कांना नोकऱ्या आता टोल रोड सुरू झाला, टोल रोडने अडीचशे तीनशे नोकऱ्या पहिल्या आठवड्यात आपण दिल्या. तर विमानतळामध्ये आम्ही संघर्ष समिती आहे, बबन पाटील आमचे अध्यक्ष आहेत, आम्ही लढणार आणि तिथे सुद्धा रोजगारामध्ये सर्वात जास्त रोजगार असावा स्थानिक पेट्रोलचा आणि मराठी माणसाला.
नाही, असं नाही झालं पाहिजे सगळे परप्रांतीय तिकडे भरले भरले जातात
येणारच नाही ना, तेवढं नाही ना आपली, काय नाही.
आणि त्यासाठी आतापासून काहीतरी तयारी केली पाहिजे ना.
अहो, सुरुवात केली आपण ट्रेनिंगची.
हा, हेच मी बोलतो.